आपण आहोत वरोऱ्याच्या आराध्य दैवत माता अंबादेवीच्या मंदिरात आणि आपण बघत आहात की या ठिकाणी अ, वरोऱ्याचे प्रसिद्ध असे अ, चित्रकार प्रल्हाद ठक सर अ, त्यांच्या अ, स्वहस्ते या ठिकाणी काही चित्र रेखाटत आहेत, रंगीत चित्र रेखाटत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ते एक अ, उत्कृष्ट चित्रकार आहेत, त्यासोबतच विविध रेकॉर्ड्स त्यांच्या नावे आहेत. आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडनं या सगळ्या चित्राबद्दलच माहिती आणि सोबतच या डिजिटल युगामध्ये चित्रकार आणि चित्र कुठेतरी लोप पावत आहेत, त्याबद्दल त्यांच्या अ, सोबत आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार सर, अ, स्वागत आहे आपलं Sahyadricha Rakhandar. आपण इथे अ, चित्र रेखाटन करत आहात, काय सांगाल या बाबतीत?
हा, नमस्कार. अंबादेवीचं सत्व हे आपल्यालाच नाही तर पूर्ण भारत देशामध्ये त्या देवीचं सत्व काय असते आणि या देवीबद्दल बऱ्याच warora शहरातील लोकांना किंवा आपल्या chandrapur जिल्ह्यातील लोकांना या देवीबद्दल माहिती नाही. तर या देवीबद्दल माहिती होण्यासाठी त्या दुर्गाउत्सवाच्या निमित्तानं या देवीची माहिती मिळण्यासाठी या मंदिरामध्ये चित्ररेखा रंगीत चित्ररेखाटन मी करीत आहे. या या देवीची पूर्ण महिमा मी इथे दाखवलेली आहे की शेतामधून त्या देवीची कशी मिळाली आणि त्या देवीला बारा बैल जोड्याला आगो बारा बैल जोड्याची आगोळ लावून आम्ही त्या देवीला त्या लोकांनी भजन गाजत हे सगळं आणलेलं आहे. भजन वाजत गाजत ही सर्व चित्र मी या ठिकाणी रेखाटलेली आहे. आणि तसंच त्यानंतर देवीला एका टेकडीच्या टेकडीवर टेकडीच्या पायथ्याशी नेऊन एका बोरीच्या झाडाखाली तिची स्थापना केली आणि स्थापना केल्याच्या नंतर लोक भक्तिभावाने तिची पूजा करत आहे. तिथे जंगला तो भाग आता जंग त्यावेळेस जंगलचा असून तरी त्या भागामध्ये जंगली प्राणी खूप होते. त्यामध्ये हरिण होतं, वाघ होती, अस्वल होती, अशा वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी असताना सुद्धा देवीचे देवीला लोक पूजा करायचे, देवीला आरती करायचे. हे सगळं करत असताना देव आणि देवीचा विश्वास लोकांना हे अवगत गेला. बऱ्याचशा लोकांना काही घटना घडल्या की चांगल्या त्यांच्या जीवनामध्ये, म्हणून या देवीचं सत्व मी पूर्ण या मंदिरात चित्र रेखाटन करीत आहे.
अ, अत्यंत उत्कृष्ट असं चित्र रेखाटन आपल्या मार्फत केलं जात आहे. प्रल्हाद ठक सर, आपण अ, आपल्या नावे विविध रेकॉर्ड्स आहेत, प्रेक्षकांना या निमित्ताने त्याचीही माहिती व्हावी अशी अ, मी आपल्याला विनंती करतो की आपल्या आपण काय आजपर्यंत जे जे रेकॉर्ड केलेले आहेत त्याबद्दल माहिती सांगा.
हा रेकॉर्ड करणे हा माझा मुळीच उद्देश नव्हता, पण आनंदवनात असताना जो देश संदेश देण्यासाठी मी जगातील सर्वात मोठी रांगोळी काढली होती, जी chandrapur पोलीस ग्राउंडला, ती रांगोळी होती अडीच एकर आणि त्यामध्ये मी बहात्तर तास सतत रांगोळी काढून तेरा ट्रॅक्टर त्याला रांगोळी लागली होती. पण त्यामध्ये सर्व धर्म समभाव, राष्ट्रीय एकात्मता आणि प्रेम आणि शांतीचा एक संदेश दिला. हा संदेश जागतिक संदेश होता. त्यामध्ये मला बऱ्याच लोकांचे पत्र आले, फोन पण आले त्या काळामध्ये. पण याची नोंद लिम्का बुक, गिनीज बुक आणि Prestige Book of World Record, London Book of World Record, India Book of World India Book of Record, त्याच्यानंतर त्यानंतर U S A Book of World Record अशा बऱ्याच ठिकाणी या याची नोंद झालेली आहे. त्याचा मला नेहमी स्वाभिमान वाटतो. तसेच पाच जानेवारी दोन हजार तेराला साडेसात हजार महिलांना घेऊन आपण जी रांगोळी काढली होती आणि त्या सर्व महिलांना आपण शपथ दिली होती, तो विषय होता बेटी पढाओ बेटी बचाओ. हा विषय देऊन आपण त्या सर्व महिलांकडून त्या विषयावर रांगोळी काढली. ती रांगोळी होती जवळपास साडेपाच किलोमीटर. पण दोन हजार तेरा मध्ये काढलेली रांगोळी ही दो दोन हजार चोवीस मध्ये त्याची प्रचिती आपल्याला अशी घडून आली की चार मार्च दोन हजार चोवीस ला लोकमतला एक न्यूज आलेली होती की ज्या आपल्या maharashtra राज्यामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये मुलींचं जन्माचं प्रमाण घटलेलं आहे त्या जिल्ह्याची नावं आली होती, पण chandrapur जिल्ह्याचं नाव त्या यादीमध्ये नव्हतं. याचाच अर्थ असा होतो की रांगोळीमुळे त्याचा प्रभाव पडला आणि chandrapur जिल्ह्यामध्ये मुलींच्या ज्या हत्या होत होत्या त्या हत्या वाचल्या आणि मुलींचे जीव वाचले. याचा अर्थ असा आहे की chandrapur जिल्ह्यामध्ये मुलींचं जन्माचं प्रमाण वाढलेलं आहे. दुसरी गोष्ट, देशासाठी समाजासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्या देशभक्तांनी स्वातंत्र्य मिळवले अशा देशभक्तांची मी चित्र काढलेली आहे. ती एकशे छप्पन चित्र काढली. ही सगळी चित्र मी माझ्या स्वतःच्या रक्तानी काढलेली आहे. मूळ काढण्यामागचा उद्देश का त्या देशभक्तांचं जे आपल्या माते मातेशी जे भारत मातेशी जे नातं होतं, हे नातं आई आणि मुलाचं होतं आणि आई आणि मूल हे नातं हे रक्ताचं नातं असते. म्हणून मी सगळी चित्र हे रक्तानी काढली. याचं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या शहरातून प्रदर्शन होतात. हे प्रदर्शन बघून, हे चित्र बघून आजचे तरुण हे प्रेरित होतात आणि त्यांना वाटते की आपण देशासाठी किंवा समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. अशी प्रेरित करणारी चित्र मी काढली आहे. आणि वेगवेगळ्या मला असं वाटते की शासनाने विशेष करून याची दखल घ्यावी आणि भारतभरच नाही तर या चित्राचं प्रदर्शन जगभरात व्हावं अशी मी शासनाला नम्रपणे विनंती करतो आणि त्यांनी ती विनंती स्वीकार करावी. धन्यवाद.
सरांनी सरांनी अत्यंत उत्कृष्ट असे चित्र रेखाटलेले आहेत. स्वतःच्या रक्ताने त्यांनी महापुरुषांची चित्र काढलेले आहेत. नक्कीच सर, आपल्या जी विनंती आहे ती शासनापर्यंत पोहोच पोहोचेल आणि लवकर म्हणजे शासन याची दखल घेईल अशी आम्ही शुभेच्छा व्यक्त करतो. सोबतच सर, महत्वाचा विषय असा आहे की आज डिजिटल युग आहे. या डिजिटल युगामध्ये चित्रकार आणि चित्र कुठेतरी लोप पावत आहे का असं आपल्याला वाटतं?
नाही, बरोबर आहे. डिजिटल खरे चित्रकार असं लोप पावत आहे, कारण आजकाल कॉम्प्युटरवर किंवा कॅनव्हासवर प्रिंट आउट केल्याच्या नंतर तसेच तसे विकले जातात. पण काय होतं की कॉम्प्युटरमध्ये चित्र काढलं किंवा फोटोने चित्र काढलं, याचे मनातील कल्पना किंवा मनाच्या भावना ज्या आपल्या ज्या आतील भावना आपण त्या संपुष्टात आणू शकत नाही. त्यामुळे त्या चित्रामध्ये आणि हाताने काढलेल्या चित्रामध्ये हा जमीन आसमानचा फरक असतो. ह्याच्यामध्ये या चित्रामध्ये हाताने काढलेल्या चित्रामध्ये आपण आपला आत्मा त्यामध्ये टाकत असतो, आपले विचार, आपले आपल्या ज्या संकल्पना त्याच्यामध्ये टाकतो, जे कॉम्प्युटरच्या या माध्यमातून टाकता येत नाही. म्हणून हे चित्र आपण काढलेले, हाताने काढलेले हे चित्र अगदी जिवंत वाटतात आणि ते चित्र याच्यामध्ये जीव ओतल्यासारखं वाटतं, जीव आल्यासारखं वाटतं. म्हणून हे चित्र सर्वांना हाताने काढलेले आवडत असतात. म्हणून जास्तीत जास्त चित्रकारांनी हाताने जर काढली तर बरं, पण आजकाल लोकांना पटकन म्हणजे लवकर पाहिजे आहे, म्हणून ते डिजिटलकडे जास्त वळलेले आहे. त्याच्यामुळे ग्रामीण भागातील जे चित्रकार आहे यांना व्यासपीठ मिळत नसल्यामुळे या अजूनही कला लोप पावत आहे. त्यासाठी मी घडणकला अकादमी नावाची संस्था ओपन केली आणि या संस्थेच्या अंतर्गत ग्रामीण भागातील जे चित्रकार आहे या चित्रकारांना व्यासपीठ देण्याचं काम मी करत आहे.
या क्षेत्रात येऊ पाहणाऱ्या नवीन नवयुवकांसाठी आपला काय संदेश असेल?
या क्षेत्रामध्ये बरंच काही काम आहे. डिजिटल काम तर करता येतं, पण तुम्हाला हाताने जे चित्र काढून जे ओरिजिनल जे जे पेंटिंगची किंमत आहे करोड अरबो रुपयामध्ये आहे आणि याचे ग्राहक सुद्धा भरपूर आहे. तुम्हाला डिजिटल जर पेंटिंग करतो म्हणजे त्याची किंमत देत नाही, कारण त्याच्या खूप साऱ्या प्रिंट निघतात. म्हणून ते एकच पेंटिंग जे असते, कारण एक पेंटिंग केल्याच्या नंतर दुसरं पेंटिंग केलं जात नाही. पण आजच्या तरुणांनी या कलेकडे वळून तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये, कुठल्याही क्षेत्रामध्ये गेलं ते कलेची आवश्यकता म्हणजे चित्रकलेची आवश्यकता आहे. म्हणून तुम्ही या क्षेत्रामध्ये जरी नसलात तरी तुकडोजी महाराजांच्या अंगी असू दे एक तरी कला, नाही तर तुझा जन्म हा फुका, अशा पद्धतीने तुमच्या जीवनामध्ये हे काही कलांपैकी तुम्हाला ही जे कला जर आवडली म्हणजे केली, तुम्ही जीवनामध्ये आत्मसात केली की तुम्हाला नक्की तुमचं एक वेगळं अस्तित्व निर्माण करण्या निर्माण होऊ शकते आणि विशेष करून प्रत्येक ठिकाणी या कलेची तुम्हाला जाणीव होईल. अशा पद्धतीने तुम्ही जर या कलेकडे वळला तर नक्की तुमचं जीवन यशस्वी होईल.
धन्यवाद सर. हे होते प्रल्हाद ठक सर, त्यांनी आपल्याला माहिती दिली या चित्र रेखाटनाबद्दलची आणि एक संदेश दिला नवयुवकांसाठी. पैसे कमवणे हाच उद्देश कला शिकण्यामागचा नसावा, तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी जे म्हटलं आहे, एक तरी अंगी असू दे कला, नाहीतर काय वेळ.